Kark rashi एक अशी राशी जी बाहेरून शांत, सौम्य पण आतून एक सागरासारखी खोल भावनांनी भरलेली असते. या राशीचा अधिपती चंद्र असल्यामुळे तुमचं मन सतत चालू असतं. आठवणी, विचार, काळजी आणि स्वप्नांनी भरलेलं. तुम्ही जेव्हा प्रेम करता तेव्हा पूर्ण मनाने करता आणि जेव्हा तुम्हाला दुखवलं जातं तेव्हा ते जखम होतं खोलवर, पण बाहेरून कुणालाही दिसत नाही. मागचे काही महिने, काही वर्ष कदाचित संघर्षाचे, संयमाचे आणि स्वतःच्या मूल्यांची परीक्षा घेणारे गेले असतील. अनेकदा तुम्ही तुमचं खरं स्वप्न दुसऱ्यांच्या भल्यासाठी बाजूला ठेवलं, पण आता संपूर्ण ब्रह्मांड तुमच्याकडे पाहत आहे. जगातल्या लाखो लोकांमध्ये Kark राशीला एक नवीन अध्याय सुरू करण्याची परवानगी दिली जात आहे. असा अध्याय जो सोनेरी अक्षरात लिहिला जाईल. हा अध्याय म्हणजे केवळ यशाचा किंवा संपत्तीचा नाही, तर तो एक आत्मिक पुनर्जन्म, मनाचं मुक्त होणं आणि नशिबात पूर्ण उलटवट असणार आहे. तुमच्या भावनांची शक्ती आता तुम्हाला पुढे नेईल, कमजोर बनवणार नाही. ज्याने तुम्हाला कमी समजलं त्यांच्या डोळ्यासमोरच साक्षात परमेश्वर तुमचं भाग्य उजळणार आहेत. तुमच्या हृदयाच्या आत खोल कुठेतरी तुम्ही जाणता, हे काहीतरी मोठं आहे, हे वेगळं आहे आणि ते फक्त तुमच्यासाठीच आहे. प्रश्न इतकाच आहे, तयार आहात का तुम्ही हे स्वीकारायला? Kark rashi जुने बंद नवीन खुलं, प्रारंभाचा क्षण होणार. Kark राशीच्या जीवनात अनेक वर्षांपासून एक भावनिक रणभूमी तयार झाली होती. अनेकदा तुम्ही तुमच्यावरच विश्वास हरवला होता. नात्यांमधल्या गाठी, आर्थिक अडथळे आणि आत्म्याच्या खोल पातळीवरचा संघर्ष हे सगळं तुम्हाला एका कातडी बदलण्याच्या टप्प्यावर घेऊन आलं होतं. पण आता वेळ आली आहे नवीन दार उघडण्याची. आता मागे वळून पाहायची गरजच नाही, कारण एक अदृश्य शक्ती तुमचं आयुष्य नव्याने पुन्हा रेखाटते आहे, जिथे जुने पाने बंद होत आहेत आणि सोनेरी अक्षराने लिहिलं जाणारं नवं पान उघडतंय. आता हा प्रारंभ केवळ नव्याचा नाही, तर तो तुमचं खरं अस्तित्व शोधणारा, पूर्णत्व देणारा आहे. Kark rashi, आता तुमच्या आयुष्यात या तीन गोष्टी घडणारच आहेत आणि कोणत्याही शक्ती आता त्या थांबवू शकणार नाहीत. पहिली गोष्ट आहे, मनातलं स्वप्न प्रत्यक्षात उतरणार. ते एक स्वप्न जे फक्त तुमचं होतं, जे तुम्ही कोणालाही सांगितलं नाही, ते आता वास्तवाच्या स्वरूपात प्रगट होणार आहे. हे स्वप्न आर्थिक असो, नात्यांचं असो किंवा स्वतःचं एखादं वेगळं आयडेंटिटी असो, साक्षात परमेश्वर आता त्यावर स्वाक्षरी करत आहेत. दुसरं आहे, कोणीतरी खास परत येणार आहे. ज्यांचं जाणं तुमचं अंतरंग हादरवून गेलं होतं, ती व्यक्ती आता अनपेक्षितपणे पुन्हा तुमच्या आयुष्यात परत येईल.
माफी, समाधान आणि नवीन सुरुवात यासोबत घरात धन, सौख्य आणि शुभ वार्ता घडेल. तिसरी गोष्ट म्हणजे घरात धन, सौख्य आणि शुभ वार्ता असेल. घराचं वातावरण जे कधी काळी तणावपूर्ण झालं होतं ते आता आनंदी, ऊर्जावान आणि शुभ वार्तांनी भरलेलं होईल. एखादी मोठी आर्थिक संधी, नवीन काम, विवाह किंवा घरात एखादी चमत्कारिक गोष्ट घडणार आहे जी तुमचं घर सकारात्मकतेच्या लाटेने व्यापून टाकेल. कर्क राशी, नशिबाच्या पुस्तकात लिहिलेली सोनेरी रेष म्हणजे काय? ही रेष म्हणजे एक दिव्य आशीर्वाद जो तुमच्यावर गुपचूपपणे उतरतोय. याचा अर्थ असा की आता तुमचं प्रत्येक पाऊल परमेश्वराच्या मार्गदर्शनाने भरलेलं असेल. कुठेही गेलं, काहीही केलं, तुम्ही अडखळणार नाही. ते जे तुम्हाला दाराआड ठेवलं गेलं होतं, आता त्याच दरवाजावर हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला आत बोलवतंय. ही रेष तुमचं जीवन एका वेगळ्या लयीत आणणार आहे, जिथे चुका मागे राहतील आणि प्रत्येक कृतीतून यशाचं बीज उगम पावेल. कर्क राशी, हे संकेत दुर्लक्षित करू नका. कधी कधी संपूर्ण ब्रह्मांड सरळ बोलत नाही, ते कधी संकेतातून संवाद साधतं. कर्क राशीचे अधिपती चंद्र आहेत आणि चंद्राचे हे गूढ संवाद पद्धत आहे. जर तुम्हाला स्वप्नात पाणी, पांढरा पक्षी, सागर, चंद्र किंवा शंख दिसत असेल, हे खोल भावनिक परिवर्तनाचे संकेत आहेत. अचानक एखादं जुनं गाणं ऐकायला मिळणं, एखादी विशिष्ट जुनी गोष्ट आठवणीत येणं, हे तुमच्या भूतकाळाशी असलेलं कर्मफळ मिटवण्याचे इशारे असू शकतात. रात्रीच्या वेळेस मनात नक्की कशातही गुंतलेलं नसताना एखादा विचार उगम पावतो, तो साक्षात परमेश्वराचा संदेश असतो. आणि हे संकेत दुर्लक्षित न करता त्यांचा स्वीकार करा आणि चिंतन करा, कारण नशिबाचा दरवाजा या लहानशा साजूक इशारातूनच उघडतो. कर्क राशी, तुमच्यासाठी खास उपाय म्हणजे सोनेरी अध्याय अधिक तेजस्वी करण्यासाठी. तुमचं नशीब जेवढं चकाकत असेल तेवढंच त्याला योग्य दिशा देणंही आवश्यक आहे. म्हणून कर्क राशीच्या लोकांसाठी अत्यंत परिणामकारक उपाय ठरू शकतात. प्रत्येक सोमवारी पाण्यात थोडं दूध टाकून चंद्राला अर्घ द्या. हे उपाय तुमच्या मनाला शांती देतात आणि चंद्राची कृपा स्थिर करतात. दुसरा म्हणजे एका पांढऱ्या रंगाच्या फुलांचा हार शिवपिंडीवर अर्पण करा. यातून तुमचं मनोगत ब्रह्मशक्तीकडे पोचतं. रोज रात्री झोपण्याआधी ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. हा मंत्र तुमच्या अडकलेल्या भावनांना मार्ग देतो. दररोज 3 चांगल्या गोष्टींची नोंद करा. यामुळे तुमचं अवचित नशीब स्वतःहून आकार घेऊ लागतं. हे उपाय तुम्हाला फक्त यश मिळवून देणार नाहीत, तर तुमचं अंतर्मन स्थिर, स्पष्ट आणि तेजस्वी बनवतील. कर्क राशीचा आत्मा बदलतो आहे. परमेश्वराचं गूढ योजना उघडते. कधी कधी आयुष्यात अशी टप्पे येतात जेथे आपल्या आयुष्याचं नियंत्रण आपल्या हातात नसतं.
जणू कोणीतरी अदृश्य हाताने आपल्या वाटा वळवतोय. Kark राशीच्या बाबतीत हेच घडत आहे. परमेश्वराने तुमचं नशीब काही काळ थांबवून ठेवलं होतं, कारण तुम्ही अजून ते मोठं घेण्यास तयार नव्हतात. पण आता तुम्ही बदलले आहात, आतून मजबूत झालात, माफ करणं शिकलात आणि स्वतःवर विश्वास ठेवायला लागलात. ही स्थिती म्हणजे एक आध्यात्मिक परिपक्वता आहे, जी कधी नशिबाच्या गुप्त दालनाची किल्ली बनते. आता साक्षात परमेश्वर तुमच्यासाठी स्वतः पुढे येऊन मार्ग मोकळा करत आहेत. तुमच्या कुंडलीत निर्माण झालेला चंद्र शुक्र बृहस्पती त्रिकोण योग हे दर्शवतो की तुम्हाला जे गमावलेलं होतं ते परत येईल, पण अधिक शुद्ध, अधिक स्थिर स्वरूपात. तुमचं नशीब का थांबवण्यात आलं होतं याचं खरं कारण कधीकधी आपण विचार करतो, मी इतका प्रेमळ, समर्पित असूनही माझं नशीब का थांबतं? Kark राशीला हे अधिक वेळा जाणवतं, कारण ही राशी हृदयाशी जगते. पण एक गुप्त सत्य आहे, तुमचं नशीब थांबवण्यात आलं कारण परमेश्वर तुम्हाला अपूर्णतेने काही देऊ इच्छित नव्हते. तुम्ही जे मागत होता त्यासाठी तुम्ही आधी स्वतः तयार होणं आवश्यक होतं. तुमचं प्रेम आधी स्वतःवर यायला हवं होतं. तुमचा आत्मविश्वास आधी स्वयंपूर्ण व्हायला हवा होता. आता ते पूर्ण झालंय आणि त्यामुळेच आता जे येणार आहे ते पूर्ण, शाश्वत आणि भाग्यशाली असणार आहे. हेच खरं गुप्त कारण होतं आणि ते आता संपलंय. Kark rashi, आता मागे वळू नका, कारण संपूर्ण ब्रह्मांड, परमेश्वर स्वतः तुमच्यासोबत आहे. Kark राशीच्या प्रत्येक व्यक्तीला आता हे समजून घ्यायला हवं, तुम्ही फक्त राशी नाही तर एक ब्रह्मशक्तीचा वाहक आहात. तुमचं दुःख, तुटलेपण, संघर्ष या सगळ्याचा अर्थ होता. हे सगळं तुम्हाला एक अच्युत क्षणासाठी तयार करत होतं, जिथे तुम्ही स्वतःला शोधणार आणि तुमचं नशीब पुन्हा लिहिणार. तुमच्या जीवनाच्या पुस्तकात आता जे पान उघडत आहे त्यावर साक्षात परमेश्वर आता सोनेरी अक्षराने लिहित आहेत, हा माझा निवडलेला जीव आहे, आता याचं वेळ आली आहे. आता तुम्ही मागे वळू नका. डोळे मिटा, हृदय उघडा आणि परमेश्वराला, ब्रह्मांडाला स्पष्टपणे सांगा, हो, मी तयार आहे माझं खरं नशीब स्वीकारायला.